सर्वांना नमस्कार. मित्र हो, दिवसभरामध्ये किती वेळेला लघवी यायला पाहिजे? लघवी शरीरातील घाण म्हणजे ज्याला विषारी घटक म्हणतो आपण, टॉक्सिन्स, हे द्रवरूपामध्ये लिक्विड याच्यामध्ये बाहेर काढून टाकत असते. आपल्या शरीराचं आरोग्य चांगलं आहे हे कधी ओळखलं पाहिजे किंवा कसं समजलं पाहिजे किंवा किती वेळेला लघवी झाली पाहिजे नियमाप्रमाणे, आणि जर त्या नियमापेक्षा जास्त वेळेला लघवी होत असेल तर त्याचा अर्थ काय, जर त्यापेक्षा कमी वेळेला लघवी होत असेल तर त्याचा अर्थ काय, लघवीमध्ये काही दोष येत असतील, काही त्रास होत असेल तर त्याचा पण अर्थ काय, हे आज आपण पाहूया. आता सगळ्यात महत्त्वाचं की हे विषारी घटक बाहेर पडण्याची क्रिया किडनी चांगल्या प्रकारे करत असते. हे लिक्विड म्हणजे लघवीमधून बाहेर येते आणि लिव्हर जे कार्य करत असते विषारी घटक काढायचे ते संडासमधून बाहेर घटक पडतात. आणि तिसरा जो मार्ग असतो तो विषारी घटक बाहेर पडण्याचा म्हणजे घामाच्या रूपानं. चौथा असतो तो म्हणजे श्वासाच्या रूपानं, म्हणजे कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर म्हणजे श्वास आपण बाहेर टाकतो तो. तर असे शरीराचे वेगवेगळे विषारी घटक बाहेर टाकण्याचे किंवा बॉडीला डिटॉक्स करण्याचे जे मार्ग असतात, लघवी ही त्याच्यातलं प्रमुख एक आहे. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की अंदाजे 6 ते 8 वेळेला प्रत्येक व्यक्तीला दिवसभराची लघवी झाली पाहिजे. आता थोडंसं वातावरणामुळे याच्यामध्ये थोडासा फरक पडू शकतो, परंतु 6 ते 8 वेळेला लघवी व्हावी हा त्याचा नियम आहे. जास्तीत जास्त कमीत कमी 4 वेळेला किंवा जास्तीत जास्त 10 वेळेला हे पण त्या नियमामध्ये बसतं. म्हणजे मी आता जे म्हटलो की वातावरणाप्रमाणे समजा पावसाळा असेल, हिवाळा असेल तर पावसाळ्यात थोडीशी लघवी जास्त होईल, हिवाळ्या उन्हाळा असेल तर थोडीशी कमी होईल. म्हणजे 4 ते 10 हे आपण बॉर्डर धरतो. कमीत कमी 4 वेळा झाली पाहिजे, जास्तीत जास्त नॉर्मल लघवी हे 10 वेळापर्यंत झाली पाहिजे. एक वेळेला एका व्यक्तीला जी लघवी होत असते ती 250, 300, 350 mlच्या आसपासची लघवी होत असते. तर अशा प्रकारे म्हणजे त्या अनुषंगाने आपण पाणी किती पिलं पाहिजे हे पण आपल्याला कॅल्क्युलेट करता येत असतं. तशाप्रमाणे पाणी पिलं पाहिजे आणि एवढी लघवी झाली पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. जर 10 वेळापेक्षा जर जास्त लघवी एखाद्याला होत असेल 24 तासामध्ये तर त्याचा अर्थ काय ओळखला पाहिजे की त्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा लघवी होती म्हणजे शुगरची तर बिमारी नाही ना, साखरेची बिमारी असू शकते. दुसरं लघवीचं इन्फेक्शन असू शकतं, ज्याला आपण काय म्हणतो युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन. हे अप्पर पार्टचं असेल किंवा लोअर पार्टचं असेल, किंवा लघवीच्या पिशवीचं इन्फेक्शन असतं ज्याला सिस्टायटिस म्हणतात. म्हणजे अशा प्रकारचं इन्फेक्शन असलं तरी सुद्धा वारंवार लघवी येत असते. तसंच पुरुषामध्ये 40-50 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर प्रोस्टेट नावाची ग्रंथी मोठी होत असते. ती नॉर्मली 20 ग्रामची असते. जर ती 30-40कडे चालली आणि तिचा भाग मोठा लघवीच्या पिशवीमध्ये वाढू लागला तर तिथं लघवी शिल्लक राहते आणि ही शिल्लक राहिलेल्या लघवीमध्ये जर 150-200 ml शिल्लक राहिली तर त्यात नवीन तयार झालेली लघवी एक 50-100 ml add झाली की त्या व्यक्तीला लघवी आल्यासारखी वाटते आणि रात्रीच्या वेळेला ही लघवी जास्त होते अशा व्यक्तीला. तर हे पण कारण असू शकतं. तसंच जर कॉफीसारखी उत्तेजक पेय जर पिली किंवा अल्कोहोल आहे किंवा बियर आहे, हे पण प्रमाण जर जास्त पिण्यात आलं किंवा कुठलंही पातळ पिण्याचं प्रमाण जर जास्त झालं, म्हणजे फ्लुइड इंटेक ज्याला म्हणतो आपण, पातळ शरीरामध्ये जास्त गेलं तर त्यावेळेला पण लघवी जास्त होत असते. तर हे लघवी जास्त होण्याचे सिग्निफिकन्स असतात. आणि जर लघवी कमी होऊ लागली, म्हणजे जर 3 वेळा किंवा 3 वेळापेक्षा कमी लघवी 24 तास होत असेल तर त्याचा अर्थ काय ओळखला पाहिजे की त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये पाणी कमी जात आहे किंवा पातळ कुठलाही पदार्थ जे आहे ते कमी जात आहे. म्हणजे आपण मराठीत त्याला म्हणतो शुष्कता होत आहे किंवा ज्याला डिहायड्रेशन असं म्हणतात. आणि हे गंभीर डिहायड्रेशन जर होत असेल तर मग त्यावेळेला ती पाण्याची भरपाई किंवा पातळ्याची भरपाई केली पाहिजे, तरच लघवी होणार. हे सर्वसामान्य कॉमन हे कारण असतं. बऱ्याच वेळा कामाच्या घाईमध्ये किंवा काम करताना घाम निघून जातो जास्त आणि त्याची भरपाई होत नाही, किंवा बऱ्याच वेळेला कोणाला उलट्या होतात, संडास होतात, ती पाणी निघून गेलेल्याची भरपाई झाली नाही तर शरीर डिहायड्रेशनमध्ये जातं, म्हणजे शुष्कता होते आणि त्यावेळेला पण लघवी तयार होत नाही. हे एक कारण असतं कॉमन. दुसरं असतं गंभीर असलेलं म्हणजे किडनी फेल्युअर. जर किडनी तिचं कार्य करू शकत नसतील, दोन्ही किडनी जर त्यांचं कार्य करू शकत नसतील लघवी तयार करण्याचं, ती बाहेर टाकण्याचं, तर त्या व्यक्तीला लघवी कमी होते. म्हणजे किडनी फेलची ही सुरुवात झालेली आहे असं त्याचं लक्षण असतं. तसं याच्यापेक्षा पुढचं एक कारण असतं की दोन्ही किडनी चांगल्या आहेत, त्या लघवी पण चांगली तयार करतात आणि तरी पण त्या व्यक्तीला लघवी कमी होते. याचा अर्थ काय होऊ शकतो की लघवी तयार झालेली आहे पण ते कुठंतरी ब्लॉक झालेली आहे, म्हणजे तुंबलेली आहे. ही तुंबलेली कसं वरच्या लेवलला तुंबू शकते किंवा खालच्या लेवलला लघवीच्या पिशवीमध्ये तुंबू शकते. हे काही वेगळे वेगळे कारण असतात. काही वेळेला तिथं स्ट्रिक्चर म्हणजे स्टेनोसिस झाला असेल, तो मार्ग लहान झाला असेल, किंवा जसं आता आपण लघवीच्या पिशवीमध्ये त्याचा मार्ग जो बाहेर यायचा आहे तिथं त्रास असेल, समजा पुरुषामध्ये जसं प्रोस्टेटची गाठ वाढली त्याच्यामध्ये काय होतात, किंवा मी जे असं म्हणलं की इन्फेक्शन होऊन काही वेळेला तिथं ती नळी लहान होते, अशा वेळेला लघवी तुंबते. म्हणजे लघवी तुंबणं हा पण त्याचा एक कारण आहे की लघवी न होण्याचं. किंवा काही वेळेला काही औषधं असतात आणि त्या औषधांचे साईड इफेक्ट, दुष्परिणाम असतात की ते लघवी कमी तयार करतात. म्हणजे लघवी कमी होणं याच्याकडे पण अशा प्रकारे लक्ष दिलं पाहिजे. पाण्याची भरपाई मात्र लवकर केली पाहिजे जर ते डिहायड्रेशन असेल किंवा पाणी त्या व्यक्तीला कमी पडत असेल तर.
कारण त्याचे पण गंभीर परिणाम, कारण त्यावेळेला ब्लड प्रेशर कमी होत असतो आणि ब्लड प्रेशर कमी झालं तर सगळ्या अवयवांना महत्त्वाच्या रक्तपुरवठा किंवा जे लागणारे पोषक घटक आहेत, ऑक्सिजन आहे, हे कमी प्रमाणात जातो आणि तो पेशंट शॉकमध्ये जायची भीती असते. शॉकमध्ये गेल्यानंतर पुन्हा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. म्हणून डिहायड्रेशनच्या व्यक्तीला लवकरात लवकर जमेल त्या स्वरूपानं, तोंडानं असेल किंवा सलाईनच्या स्वरूपानं असेल, पण त्या पाण्याची भरपाई केली पाहिजे. आता बऱ्याच वेळेला काय असतं, लघवी कमी होणं जास्त होणं हे एक कारण झालं, पण लघवीला जे त्रास असतात वेगवेगळे, म्हणजे काय, लघवी जळजळ होणं एक कारण असतं, हे इन्फेक्शनचं चिन्ह असतं किंवा पाणी कमी पडल्याचं चिन्ह असतं. तसंच लघवी करत असताना त्रास होणं, वेदना होणं, दुखणं हे पण कारण असतं. तसंच लघवीमध्ये बऱ्याच वेळेला रक्त येतं आणि लाल रंगाची लघवी होत असते, किंवा लघवीमध्ये सुरुवातीला रक्त येतं किंवा मध्ये येतं किंवा शेवटी येतं, असं वेगळं पण रक्त येतं किंवा लघवीमध्ये मिसळून रक्त येत असतं, याचं पण कारण आपण पाहिली पाहिजेत. आणि काही वेळेला लघवीला घाण वास येत असतो, दुर्गंधी येते लघवीची, म्हणजे हे काही इन्फेक्शन आहे का, कुठला आजार आहे का, किडनीच्या कॅन्सरची सुरुवात आहे का, मुतखडे वगैरे सारखा आजार झालेला आहे, हे पण कारण शोधलं पाहिजे. तसंच लघवीचा जो रंग असतो हा रंग नॉर्मली हलकासा पिवळसर रंग असतो, फिक्कट पिवळसर रंग असतो. जर गडद पिवळा रंग होऊ लागला तर ओळखलं पाहिजे की त्या व्यक्तीला पाणी कमी पडत आहे किंवा पातळ घेण्याचं जे प्रमाण आहे त्या व्यक्तीमध्ये ते कमी आहे. म्हणजे शरीराला किंवा किडनीला लघवी तयार करण्याकरता जे पाणी लागतं, तो जो कोठा पाहिजे, साठा पाहिजे मधला, तो कमी पडत आहे, त्यामुळं किडनी जास्त लघवी तयार करू शकत नाही. म्हणून काय केलं पाहिजे की लघवी जर जास्त गडद रंगाची पिवळी येत असेल तर पाणी प्यायचं प्रमाण वाढवलं पाहिजे. बरेच रुग्ण आम्हाला सांगत असतात की साहेब, सकाळी झोपेतून उठलो की पहिल्यांदा लघवी खूप गडद पिवळी येते आणि मग दिवसभर पुन्हा चांगली येत राहते. याचाच अर्थ काय की त्या व्यक्तीनं रात्री झोपतानाही पाणी खूप कमी पिलेलं असतं आणि रात्रभर तो झोपेमध्ये पुन्हा पाणीच पिलेलं नसतं, म्हणजे शरीराला पाणी कमी पडलेलं असतं. मग काय करते किडनी, कॉन्सन्ट्रेटेड Urine तयार करते. म्हणजे हे काय होतं की तीव्र स्वरूपाची ही लघवी तयार होते, ज्याला आपण कॉन्सन्ट्रेटेड म्हणतो, आणि मग त्यामुळे तिचा रंग हा डार्क पिवळा बनत असतो. तसंच काही वेळेला फेसाळ लघवी येत असते. बऱ्याच वेळा डायबिटीसच्या पेशंटमध्ये साखर जास्त असल्यामुळं ती लघवी जर बाहेर पडली तर तिथं मुंग्या लागतात. त्यावरूनही ओळखलं पाहिजे की साखरेचा पण त्रास त्या पेशंटला होत आहे. आणि जर रक्त येत असेल तर कोणत्या वेळेला रक्त येतं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सुरुवातीला येत असेल लघवी सुरू होण्याच्या आधी तर ते लघवीच्या नळीमध्ये, लघवीच्या पिशवीच्या सुरुवातीच्या तोंडाला तिथं कुठंतरी त्रास आहे हे ओळखलं पाहिजे. जर रक्त सगळं मिसळून येत असेल लघवीमध्ये तर किडनीकडे त्रास आहे आणि किडनीतून खाली लघवी येतानाच ती लाल होऊन येत आहे.
आणि जर लघवी संपल्यानंतर शेवटी रक्ताचे थेंब येत असतील तर लघवीच्या पिशवीमध्ये तो त्रास आहे किंवा प्रोस्टेटच्या गाठीच्या तिथं काहीतरी त्रास आहे हे ओळखलं पाहिजे, किंवा सिस्टायटिस झालेला जे आहे इन्फेक्शन तिथलं त्याचा त्रास आहे आणि त्यामुळे लघवी संपल्यानंतर रक्ताचे जे काय 2-4 थेंब येतात ते त्याच्यामुळे येत आहेत. तर हे जी लक्षणं असतात सगळी लघवीची, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, डॉक्टरांना लगेच भेटलं पाहिजे, त्याचा योग्य तो उपचार योग्य त्या कालावधी करता, अर्धवट विलाज नाही करायचा, पूर्ण विलाज केला पाहिजे आणि त्याप्रमाणे उपचार करून घेतला पाहिजे. बऱ्याच वेळा काय असतं की किडनीच्या संदर्भातले आजार असतील तर किडनीच्या जागेवर म्हणजे पाठीमागे या ठिकाणी तिथं दुखायला सुरुवात होत असतो, ज्या बाजूचा त्रास आहे त्या बाजूला किंवा दोन्ही बाजूला. आपण जसे कमरेवर वर हात ठेवतो, जर अंगठा ज्या ठिकाणी जातो त्या अंगठ्याच्या ठिकाणी किडनी असतं, तर तिथं जर दुखत असेल तर ते किडनीचा त्रास असतो. आणि जर तिथं गोळा लागत असेल त्या बाजूला तर तो किडनीचा सूज आहे, कदाचित किडनीचा कॅन्सर सुद्धा तो निघू शकतो, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा प्रकारे लक्ष देऊन त्या लघवीकडं पूर्ण निरोगी राहण्यासाठी योग्य त्या प्रमाणामध्ये लघवी झाली पाहिजे. दिवसाची कमीत कमी 6 ते 8 वेळेला कमीत कमी लघवी होणं अत्यंत आवश्यक आहे. तेवढं तुम्ही पाणी पिलं पाहिजे. आपण ॲव्हरेज व्यक्तीला सांगतो की 3.5-4 लिटरच्या पुढून 24 तासामध्ये तुम्ही पाणी प्या. जे इंडियन ॲव्हरेज स्त्री आणि पुरुष असतात, ज्यांचं वजन 60 किलोच्या आसपास असतं, उंची 5, 5.25, 5.5 फुटाच्या आसपास असते, त्या व्यक्तींनी 3.5-4 लिटरच्या पुढून पाणी पिलं पाहिजे. वय तुमच्या वजनाप्रमाणे, तुमच्या तब्येतीप्रमाणे हे प्रमाण वाढवलं तरी चालतंय, परंतु त्यापेक्षा कमी पाणी नाही पिलं पाहिजे. पाणी कमी पडलं तर किडनींना त्रास होतो लघवी तयार करण्याकरता आणि विषारी घटक सगळे बाहेर टाकता येत नाही, त्याचे दुष्परिणाम पुन्हा भोगावे लागतात, कारण ते विषारी घटक सगळ्या अवयवामध्ये शरीरामध्ये जाऊन बसतात आणि त्याचे दुष्परिणाम दाखवायला सुरू होतात. म्हणून पुरेसं पाणी पिलं पाहिजे. तर पुरेसं पाणी पिऊया, जे सांगितलं त्या लक्षणाकडे लक्ष देऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.